नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला झणझणीत अशी हिरवी मिरची टाकून भेंडी करून दाखवणार आहे. मी कांदा काही टाकणार नाही. त्यासाठी बघा, मार्केटमधून हिरवीगार भेंडी आणलेली आहे. ती स्वच्छ धुवून कपड्याने पुसून चांगली अशी सुकवून घ्यायची, चिकट ठेवायची नाही आणि अशी बघा गोल कट करून घ्यायची. आता हे बघा, त्याच्यासाठी मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता चला सर्वप्रथम याचं दरदरीत असं वाटण करून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि बघा ही भेंडी टाकायची याच्यामध्ये. आणि चांगली याला फ्राय करून घ्यायची. भेंडी आहे ना चांगली फ्राय करून घ्यायची, तिचा चिकटपणा सगळा गेला पाहिजे. अशी परतून घेतली ना भेंडी चांगली चवीला लागते, म्हणजे जास्त अशी गिळगिळीत होत नाही. फास्ट गॅसवरच परतायची, सारखं हलवायचं असं. हे बघा, वाफ लागल्यामुळं कशी भेंडी अशी चिकट झालेली आहे. अजून हिला परतून घ्यायची, अजून ही चिकटच आहे, सारखं हलवायचं. भेंडीमधला बघा सगळा चिकटपणा गेलेला आहे आणि चांगली अशी फडफडीत झालेली आहे सुकी. चला तर आता ही भेंडी मी एका डिशमध्ये काढून घेते. तर ज्या ह्याच्यामध्ये मी भेंडी भाजलेली त्याच कढाईमध्ये करते. मी घासून घेतली जरा, खूप अशी चिकट झालेली. आता तेल टाकते, तेल जरा जास्त टाकायचं. लसणाचं प्रमाण पण तुम्ही थोडंसं जास्तच घ्यायचं, लसणामुळे चांगली चव लागते. तर बघा राई टाकलेली आहे. राई बघा चांगली तडतडली. आता जिरं टाकते. जिरं टाकल्यावर कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावर हे वाटण टाकते बघा. वाटण चांगलं परतून घ्यायचं. मी काही मिरच्या परतून नव्हत्या घेतल्या वाटणाच्या अगोदर, भाजून नव्हत्या घेतल्या, मग तेलामध्ये चांगल्या मिरच्या फ्राय करायच्या. हिरवी मिरची पण बघा चांगली भाजलेली आहे तेलामध्ये. लसूण कसा चांगला भाजून घेतला ना तर जरा स्मेल कमी होतो. आता ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो टाकते. टॅमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे जरा आंबट छान लागते. मी काही लिंबू वगैरे टाकणार नाही.
टोमॅटो टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, आता मी मीठ टाकते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजला जातो. छान याला असं परतून घ्यायचं. टोमॅटो पण बघा चांगला असा परतलेला आहे. आता ही भाजलेली भेंडी याच्यामध्ये टाकून घेते. आणि चांगलं ह्याला असं मिक्स करून घेते. लसूण जरा जास्त टाकला ना छान चव लागते टॅमॅटोमुळे. बरोबर मस्त मध्ये आता ह्याला परतून घेतले. आता स्लो गॅस करायचा आणि झाकण ठेवते आणि याला चांगली अशी शिजवून घेते. मध्ये मध्ये चेक करायचं, नाहीतर खाली भेंडी लागू शकते. हे बघा, छानपैकी भेंडी तयार झालेली आहे. बघा किती मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट नाहीये. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, डाळ भात खूप छान लागते आणि झणझणीत होते. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण लसूण जास्त टाका आणि टॅमॅटो. तुम्हाला लिंबू टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, पण मी काही टाकलं नाही. कोथिंबीर टाकल्यावर हे चांगलं असं हलवून घेतलेलं आहे. गॅस बंद करते. स्मेल तर इतका छान सुटलेला आहे ना. तर कशी वाटली खरड्यामधील भेंडी हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.